नमस्कार मित्रांनो, Agro with Marathi आपले यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना राबवण्यात येत आहे. तर मित्रांनो, याचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय हा देखील जाहीर करण्यात आला होता. तर मित्रांनो, याचे अर्ज हे एक जुलैपासून भरण्यास ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही पद्धतीने भरण्यास सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, या योजनेच्या नियम व अटीमध्ये महत्त्वपूर्ण काही बदल हे करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, याचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय हा दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी हा घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेतील सुधारण्याबाबत हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी हा घेण्यात आला आहे. तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी व त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना सुरू करण्याबाबतचा महिला व बाल विपा विकास विभागाने सादर केलेल्या प्रस्तावानुसार अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजीच्या मान्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यताही देण्यात आली होती. अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासनाद्वारे या निर्णयामध्ये सुधारणा ह्या करण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, यामध्ये काही काही सुधारणा करण्यात आल्या आहेत ते आपण पाहणार आहोत. तर योजनेचे लाभार्थी पात्रता व अपात्रता व आवश्यक कागदपत्रे हे काय लागणार आहे त्याबद्दलचा फरक हा आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, त्यामध्ये कोणकोणते बदल हे करण्यात आले आहेत ते आपण पाहूयात. तर मित्रांनो, यामध्ये योजनेचे लाभार्थी हे पूर्वी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र होत्या. तर आता त्यामध्ये बदल करून दुरुस्ती करून या योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार तसेच महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या योजनेसाठी पात्र असणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचे लाभार्थ्यांची पात्रता ही कोण काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ हा आता घेता येणार आहे. तर त्यामध्ये वयोमर्यादा हे एकवीस वर्ष ते साठ वर्ष पूर्वी होती, तर आता त्यामध्ये बदल करून पाच वर्ष वयोगट हे वाढवण्यात आले आहे. तर आता महिलांना एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांना या योजने योजनेचा लाभ हा आता घेता येणार आहे.
तर यामध्ये अपात्रता हे कोणती आहे? तर त्या ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून स सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार आणि किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत, अशा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेल्या तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र या योजनेसाठी ठरणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये अपात्रता ही बदल करण्यात आले असून यामध्ये ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार आणि राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, तथापि रुपये दोन पॉईंट पन्नास अडीच लाखांपर्यंत उत्पन्न असलेल्या बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये असे काही महत्त्वपूर्ण बदल हे करण्यात आले आहेत. तर यामध्ये अपात्रतामध्ये सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागांमार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दीड हजारापेक्षा जास्त लाभ हा घेतला असेल तर अशा सदर लाभार्थी महिलेने सदरच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा दीड हजार किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ हा घेता घेत असेल तर अशा महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. तर यामध्ये अपात्रता ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे अशा महिला यामध्ये अपात्र ठरत होत्या. तर तेथील बदल करून येथील अपात्रतेची अट ही वगळण्यात आली आहे. तर यामध्ये पूर्वी महाराष्ट्र राज्याने अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला हा देणे महत्त्वाचा होता. तर आता त्यामध्येच बदल करून महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसल्यास त्या त्याऐवजी त्यांना महिलांचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, त्याचबरोबर मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्माचा दाखला या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र हे ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण बदल या योजनेमध्ये करण्यात आला आहे. तर त्या त्याचबरोबर आठवा बदल यामध्ये सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपर्यंत असणे अनिवार्य. तर त्यामध्ये बदल करून सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाच्या उत्पन्नाचा दाखला हा वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपर्यंत असणे अनिवार्य आहे. तथापि पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाचा दाखला प्र प्रमाणपत्राकडून सूट देण्यात येत आहे. तर यामध्ये असे काही महत्त्वपूर्ण बदल या योजनेमध्ये करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये या योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर याचे ऑनलाईन अर्ज हे सुरू झाले आहेत व याचे ऑफलाईनसुद्धा अर्ज हे सुरू झाले आहेत. तर मित्रांनो, हा अर्ज कसा भरायचा याची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये हे देण्यात आली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहण्यासाठी याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथून जाऊन या योजनेचा ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने अर्ज संपूर्ण कसा भरायचा याबद्दलची सविस्तर माहिती मी त्यामध्ये दिली आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.